आईच्या पदराखाली झोपलेलं हे बाळ हळूहळू मोठं होतं आणि मग त्याला आपण बडबड गीतं शिकवतो. या बडबड गीतातलं एक छोटंसं गीत, असे कसे असे कसे मोराला सुंदर पिसे, असे कसे असे कसे पाण्यातच झोपती मासे, असे कसे असे कसे आईसारखे कुणी नसे, असं म्हणत म्हणत आईच्या पोशातून बाहेर येत मूल बालमंदिरात प्रवेश करतं. आणि मग सुरू होतात ते संस्कारांचे पैलू देणे. मुलं छोटी असतात, आईचा पदर सोडतात, आईचं काळीज धगधगतं, कदाचित मुलं रडतातही, त्यांचे अश्रू दाटून येतात, पण शाळेला खूप उत्साह असतो, ते आपल्यामध्ये रमणार असं त्यांना वाटतच असतं. आणि मग तेव्हाच सुरू होतं, या लाडक्या मुलांनो तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगांचे तुम्हीच शिल्पकार. या लाडक्या मुलांनो तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार. आईस देव माना वंदा गुरुजनांना. आणि हेच इथं शिकवलं जातं. आणि म्हणूनच manavdhan संस्था संचलित धनलक्ष्मी बालविद्या मंदिरामध्ये शिकवलं जातं की आई वडिलांना नमस्कार करूनच शाळेत या. आणि अशीच ही आमची बालवाडी. ही बालवाडी अशी आहे की या मुलांचं पहिल्या बेंचशी नातं जमतं. पहिल्या बेंचशी गप्पा मारत मारत जे स्थानांतर होतं, म्हणजे बेंच शफलिंग होतं, ते शेवटच्या बेंच पर्यंत होतं. अशी आहे ही आमची बालवाडी. मग ही बालवाडी कशी होती? हळूहळू ती बालवाडी त्या मुलांमध्ये रुजते आणि मग आज हे यश दिसतंय, हा समारंभ दिसतोय. मग या समारंभाचं वैशिष्ट्य काय? तर पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. मोठ्या मॅडम प्रेमळ आहे, मोठ्या मॅडम प्रेमळ आहे, ओठी त्यांच्या साखर आहे. विचारू प्रश्न कसेही साधे सोपे उत्तर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे.
सोहळ्यामध्ये सहभागी होत आहे, याचा तुम्हाला सुद्धा खूप आनंद आणि अभिमान वाटत असेल. आता ही पदवी प्रत्येकाची वेगवेगळी आहे. तुम्हाला पहिला पदवी जी मिळालेली आहे ती म्हणजे आईने मुलाला जन्म दिला, आई ही मोठी पदवी आहे. बापाचं बापपण हे जे असतं ते त्यालाच कळतं. त्यामुळे हा पदवी प्रदान सोहळा हा मुलांचा नसून आपला स्वतःचा आहे.
तुमच्याकडे जेव्हा विद्यार्थी असताना त्यांचं एक रूप वेगळं असतं आणि जेव्हा ते शाळेत येताना त्यांचं एक रूप वेगळंच आम्हाला बघायला मिळतं. म्हणजे तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही असे ते विद्यार्थी असतात आणि त्यांच्यामध्ये ना आमचा दिवस कुठल्या कुठं निघून जातो खरंच समजत नाही.
म्हणजे सिनियर के जीचे जे माझी मुलं आहेत ते फर्स्टला जाणार आहे, म्हणजे वरच्या वर्गात जाणार आहे. ती माझीच मुलं आहे म्हणून मला खूप आनंद होतोय. एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदा असा कार्यक्रम झालाय आणि खूप सुंदर.
असं तुम्ही पण त्याला साथ दिली.